भारतातले तमाम क्रिकेट प्रेमी ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण आता काही मिनिटांवर येऊन ठेपलेला आहे. T20 विश्वचषकाच्या जगजेता भारतीय क्रिकेट संघ आता थोड्याच वेळामध्ये mumbai विमानतळावर दाखल होतोय. आपल्या लाडक्या विजेत्या क्रिकेटपटूंचं स्वागत करण्यासाठी चाहते उत्सुक आहेत आणि त्यामुळे mumbai विमानतळासह ज्या मार्गाने टीम इंडियाची बस जाणार आहे त्या मार्गांवर चाहत्यांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. तर हे चॅम्पियन्स वानखेडे स्टेडियमवर विशेष बसनं पोहोचणार आहेत. त्या वानखेडेवर ही क्रिकेट प्रेमींची मोठी गर्दी पाहायला मिळते. आपण बघतोय T20 world कपवर आपलं नाव कोरल्यानंतर आज पहाटेच दिल्लीमध्ये जगजेत्या भारतीय क्रिकेट संघाचं आगमन झालं. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची खास भेट या सगळ्या खेळाडूंनी घेतली. जवळपास 1.5 तास पंतप्रधानांसोबत गप्पा झाल्या आणि त्यानंतर आता थोड्याच वेळामध्ये या वर्ल्ड चॅम्पियन टीमचं mumbai मध्ये आगमन होत आहे आणि mumbai विमानतळावरून ही टीम थेट पोहोचणार आहे मिरवणूक परिसरामध्ये. आणि याविषयीच बोलण्यासाठी आपण जाणार आहोत. आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, मनोज कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, mumbai विमानतळावरून आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. त्याचबरोबर NCPA वरून सीमा आडे आपल्या सोबत आहेत आणि वानखेडे स्टेडियमवर जिथं हा सगळा जल्लोष होणार आहे त्या ठिकाणी आपले प्रतिनिधी आहेत विशाल चवने. पहिल्यांदा मनोजकडे जाऊया, कारण टीम इंडिया पहिल्यांदा mumbai विमानतळावरच त्यांचं आगमन होणार आहे, थोड्याच वेळामध्ये येणार आहेत. मनोज, कशा पद्धतीनं विमानतळावरची तयारी आहे आणि एकंदरीत चाहत्यांची कशी गर्दी आहे विमानतळावर?
अगदी बरोबर आहे, मी विमानतळावर आहे आणि T20 world cup जिंकल्यानंतर 4 दिवसाच्या गॅपनंतर mumbai मध्ये आपली क्रिकेट टीम येत आहे आणि विमानतळ परिसरामध्ये आपण बघू शकतो कशा प्रकारे वातावरण आहे. जे चाहते आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत, जो जल्लोष करत आहेत, जे जवळपास गेल्या 1 ते 1.5 तासापासून या ठिकाणी जल्लोष करत असल्याचं पाहायला मिळते आहे आणि पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी मोठा बंदोबस्त आहे. परंतु चाहते जे आहेत ते आपला सूर्यकुमार यादव असो किंवा रोहित असो, सर्वांसाठी जो जल्लोष करत असल्याचं पाहायला मिळत आहे. टीम इंडिया भारतात पोहोचते, पहिली भावना काय आहे?
पहिलं प्रथम म्हणजे ते लोक जो US वरनं आल्यानंतर 24 तास खूप थकलेले आहेत. थकल्यानंतर ते लोकांनी इंडियामध्ये आले तेव्हा पहिलं प्रथम दिल्लीला गेले. दिल्लीला पंतप्रधानांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. त्यानंतर ते mumbai त येणार आहेत. mumbai ला आपण प्रथम जेव्हा 2007मध्ये वर्ल्ड कप जिंकलो होतो तेव्हा महेंद्रसिंग कॅप्टन होता. आता 17 वर्षानंतर 2024ला आपण वर्ल्ड कप जिंकला आहे, तो रोहित शर्मा आता कॅप्टन आहे. ज्या भूमिकेने जो सूर्यकुमार यादव ज्यांनी जो कॅच घेतला बाउंड्रीला, तो कॅच सगळ्यात बेस्ट होता जगातला. तो कॅचमुळे आज आपण एक सिक्सर गेला असता तर पूर्ण आपली मॅच पूर्ण गेली असती. ती कॅच जी त्यांनी पकडली तो पूर्ण आपला कप आपल्या हातात आल्यासारखा झालाय तो. आणि जो सूर्यकुमार यादव ज्यांनी कॅच पकडला, जब तक सूरज चांद रहेगा सूर्य तेरा नाम रहेगा.
काय भावना आहेत आपल्या?
अत्यंत आनंदाची भावना आहे, कारण भारतीय टीमने Twenty-20 विश्वचषक जिंकून अखंड भारतवासियांच्या ज्या भावना आहेत त्या बुलंद केलेल्या आहेत. त्याच्यामुळं हे जे अखंड भारतवासियांनी आता छत्रपती शिवाजी महाराज mumbai इंटरनॅशनल एअरपोर्टवर जे आम्ही सगळे जमलेलो आहोत ते ह्या भारतीय टीमचं स्वागत करण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी जमलेलो आहोत.
रोहित आणि सूर्यकुमार या दोघांमध्ये जास्त कोण आवडलेला आहे की ज्यामुळे तुम्हाला असं वाटतं की त्यांना प्रोत्साहन द्यावं?
नाही, असं तुम्ही जर विचारलं तर त्याचं उत्तर देता येणार नाही, कारण का की पूर्ण टीमने पूर्ण एकत्र खेळून जे विजय मिळवला आहे, एका प्लेअरला श्रेय देता येणार नाही.
दोघंही,
मी विराट कोहलीचा खूप मोठा फॅन आहे, पण फायनलला विराट कोहली खेळला आहे, पण मी विराट कोहलीला श्रेय देणार नाही.
कारण सांघिक खेळ केला आहे तो.
शेवटच्या मॅचला विराट कोहली खेळला. या सगळ्या टीममध्ये जो एकत्र मिळून खेळलेत 11 खेळाडू, परत राहुल द्रविड, बाहेरचा त्यांचा स्टाफ, सगळ्यांचा मोठा हात होता. त्यामुळे आज आपण हा क्षण आनंदाचा साजरा करतोय आणि हा क्षण असाच राहू अशी माझी इच्छा आहे.
आज मुंबईत येते टीम, कशा प्रकारच्या भावना आहेत?
सर, आज भारतीय टीम हमारी mumbai आ रही है। हम यही कहना चाहते हैं, वो कप नहीं जीता, उन्होंने 150 करोड़ भारतीयों का दिल जीता है और ये कप हम सब देशवासियों को समर्पित किया उन्होंने। भारत माता की।
तर आपण बघितलंय, हा वर्ल्ड कप फक्त जिंकला नाही तर 140 कोटी भारतीयांचं मन जिंकलेलं आहे असं मुंबईकर सांगतायत.
अगदी अगदी मनोज, एकंदरीतच सगळ्या चाहत्यांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय आणि कधी एकदा भारतीय टीम मुंबईमध्ये आगमन होतंय त्यांचं अशी प्रतीक्षा सगळ्यांनाच लागलेली आहे.
Over to studio.
तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. यानंतर जाऊयात वानखेडे स्टेडियममध्ये, विशाल सवने आपल्यासोबत आहेत. विशाल, वानखेडे स्टेडियमवर या सगळ्या जगजेत्या क्रिकेटपटूंचा सन्मान केला जाणार आहे. कशा प्रकारे तयारी केली आणि कशी गर्दी व्हायला सुरुवात झाली आतापासून विशाल?
नक्कीच 5 वाजता जे आहे ते भारतीय जे फॅन्स आहेत त्या फॅन्सना स्टेडियममध्ये घेणार होते, मात्र बाहेर इतकी गर्दी आहे की मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिकची समस्या येऊ नये यासाठीच आत्ताच जे फॅन्स चाहते आहेत त्यांना स्टेडियममध्ये घेण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आपण पाहतोय दिलीप वेंगसरकर जे स्टँड आहे ते आता भरण्यास सुरुवात झालेलं आहे. त्याचबरोबर विजय मर्चंट स्टँड जे आहे ते पूर्णपणे भरण्यास सुरुवात झालेलं आहे. सचिन तेंडुलकर स्टँडमध्ये देखील आता चाहते जे आहेत ते येऊ लागलेले आहेत. जवळपास 7 स्टँड जे आहेत ते फुल हाऊसफुल होणार आहे. या अगोदर देखील 2007 मध्ये ज्यावेळेस भारतीय संघाने विश्वचषक जिंकला होता त्यानंतर याच मैदानावरती भारतीय संघाचा एक सत्कार सोहळा जो आहे तो पार पडला होता. हे मैदान अत्यंत ऐतिहासिक मैदान म्हणावं लागेल, कारण याच मैदानावरती 2011 साली महेंद्रसिंग धोनीने षटकार लगावत विश्वचषकावरती आपलं नाव कोरलं होतं आणि त्यानंतर एक भारत पुन्हा एकदा विश्वचषक कधी जिंकतोय अशी एक उत्सुकता जी आहे ती प्रत्येक चाहत्याला होती आणि ही संपूर्ण उत्सुकता जी आहे ती पूर्ण केलेली आहे. रोहित शर्माच्या टीमने, भारतीय संघाने आणि भारतीय संघाने विश्वचषक जिंकलेला आहे आणि त्यानंतर याच मैदानावरती त्याचा सत्कार समारंभ जो आहे तो भारतीय संघाचा तो केला जाणार आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की मैदानाच्या बरोबर वरच्या बाजूला जो आहे एक छोटासा स्टेज जो आहे तो उभारलेला आहे. जसं आपण म्हणतो ज्यावेळेस मॅच संपते त्यावेळेस ज्या पद्धतीने प्राइज डिस्ट्रीब्युशन होत असतं, जसा स्टँड छोटासा स्टेज उभारला जातो तसा स्टेज जो आहे तो उभारला गेलेला आहे. पोलीस तैनात आहेत, आजूबाजूचे रस्ते जे आहेत तिथलं ट्रॅफिक जे आहे ते संपूर्णपणे डायव्हर्ट केलेलं आहे, कारण 2007चा जो अनुभव आहे तो आपल्याला माहीत आहे आणि त्यामुळे जो आहे तो संपूर्ण एक उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण या वानखेडे स्टेडियममध्ये आपल्याला पाहायला मिळतंय.
अगदी विशाल, आणि काही थोड्या वेळानंतर मला वाटत नाही वानखेडे स्टेडियमवर प्रेक्षकांना बसायला जागा असेल, कारण बाहेरची गर्दी ज्या पद्धतीने तू दाखवलीस, बाहेर सुद्धा गेटवर सुद्धा मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसते आणि आता हळूहळू वानखेडे स्टेडियम आता भरायला सुरुवात झाली आहे. तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. यानंतर जाऊयात नरिमन पॉइंटला, ज्या ठिकाणी आपल्या प्रतिनिधी सीमा आडे आपल्यासोबत आहेत. सीमा, नरिमन पॉइंट ज्या ठिकाणी तू उभा आहेस आता त्याच ठिकाणावरून या मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. एक जल्लोषाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे आणि मोठ्या प्रमाणावर तिथेही गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. कसं वातावरण आहे तिथलं एकंदरीत?
नक्कीच रोज आपल्याला मरीन ड्राईव्ह वरती गर्दी बघायला मिळते. समुद्रकिनारी प्रत्येक मुंबईकर येऊन इथे आनंद लुटतो. मात्र आज समुद्र किनाऱ्याकडे पाठ फिरवून सगळे बसलेले आहेत. याचं कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की मरीन ड्राईव्ह परिसरातून विक्टरी परेडला सुरुवात होणार आहे आणि या ऐतिहासिक क्षणामध्ये सहभागी होण्यासाठी खरं तर मुंबईमधूनच नाही तर राज्यभरातून तरुण या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत काही तरुण आहेत जे पहाटेपासून मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. कुठून आलात, काय सांगाल, आज काय उत्साह आहे? आज अखेर टीम इंडिया इथे दाखल होणार आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही इकडे दाखल झालात.
आज आम्ही नाशिकवरून इथे आलेलो आहे खास टीम इंडियाची ट्रॉफी बघण्यासाठी आणि टीम इंडियाला बघण्यासाठी. जे त्यांनी कर्तव्य त्यांचं बजावलं आहे का ते जिंकले, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभार मानतो का त्यांनी आम्हाला 17 वर्षानंतर ट्रॉफी दिली. आम्ही त्यांचे खूप आभार मानतो.
नक्कीच क्रिकेट सामना बघताना नक्की काय वाटत होतं आणि आज काय वाटतंय?
ऍक्च्युली त्या दिवशी जेव्हा फायनल बघितली तेव्हा वाटलं मॅच गेली. ज्या प्रकारे भारताने कमबॅक केलं, hats off to the Bharat. आणि आज इतका उत्साह आहे. ऍक्च्युली आम्ही काल रात्री छत्रपती संभाजी नगरमधून निघलो खास टीम इंडियाला चेअर करण्यासाठी आणि आज इकडे इतकं भारी वाटतं, इतकं भारी वाटतं की आज आपल्या टीम इंडियाला प्रत्यक्षात बघायचं मजा येणार आहे.
नक्कीच आज संध्याकाळी 5 वाजता या परेडला सुरुवात होणार आहे. मात्र या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी बघायला मिळते. नाशिकहून, पुण्याहून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तरुण दाखल झालेले आहेत. यांच्या फोटोमध्ये यांच्या हातामध्ये सध्या आपल्याला फोटो फ्रेम बघायला मिळत आहे. माजी कर्णधार आणि विद्यमान कर्णधार आपल्याला रोहित शर्मा या ठिकाणी बघायला मिळत आहे. ही फोटो फ्रेम ऐतिहासिक अशी आहे. काय सांगाल, हातामध्ये फोटो आहे, फोटो फ्रेम आहे आणि या ठिकाणी तुम्ही स्वागत करण्यासाठी दाखल झालेला आहात. कधी आलात, कुठून आलात?
मॅडम, आम्ही येवल्या नाशिकमधून येवल्यातून आलो आहे आणि आम्ही खास खास रोहित शर्माला आणि त्याच्या ट्रॉफी घेताना त्याला बघायला आलो आहे आणि आम्हाला इतका आनंद होतोय का आता आम्ही ट्रॉफी बघितलं मरतो की काय असं होतंय आम्हाला.
नक्कीच हा एक अविस्मरणीय क्षण आहे आमच्यासाठी. खास करून जसं रोहित शर्माने कॅप्टन्सी केली आहे वर्ल्ड कप मध्ये, ती एक बघण्यासारखी आहे. म्हणजे भरपूर एक असं अविस्मरणीय क्षण झालेला आहे आपल्या आयुष्यात आणि हा एक असा क्षण आहे जो आपण कधीच विसरू शकत नाही.
शर्माजी का बेटा पास हो गया.
त्यासाठी आम्ही खास करून पुण्यावरून आलो आहे. भरपूर तशी कामं आहेत आम्हाला ऍक्च्युली, बट स्टील आम्ही ते सर्व सोडून फक्त रोहित शर्माला बघण्यासाठी आलो आहे.
मी नाशिकहून आलो आहे. आपण 2007 नंतर 13 वर्षानंतर वर्ल्ड कप जिंकलो आहे. या खुशीत मी सामील होण्यासाठी आलो आहे आणि विराट कोहलीला स्पेशल बघण्यासाठी आलो आहे नाशिकहून.
आणि आज शर्माजीचा बेटा भी पास झालाय आणि शर्माजी.
नक्कीच या मरीन ड्राईव्हच्या या समुद्र किनाऱ्यावरती आपण बघू शकतो की क्रिकेट चाहत्यांची, क्रिकेट प्रेमींची गर्दी आपल्याला बघायला मिळत आहे.
अगदी
मोठ्या संख्येनं या ठिकाणी क्रिकेट प्रेमी दाखल झालेले आहेत. खरं तर हा ऐतिहासिक क्षण अनुभवण्यासाठी, या क्षणामध्ये सहभागी होण्यासाठी, साक्षीदार होण्यासाठी महाराष्ट्रातून या ठिकाणी तरुण मंडळी दाखल झाल्याचं बघायला मिळत आहे.
अगदी सीमा, राज्यभरातून या ठिकाणी सगळे चाहते पोहोचलेले आहेत. या सगळ्यामध्ये आपण बघतोय पोलिसांनी बॅरिकेटिंग सुद्धा केलेलं आहे, बांबू बांधून. आपल्याला माहित आहे कारण गर्दी वाढणार आहे आणि त्यामुळे कुठेही रोडवर ही गर्दी येऊ नये यासाठी पोलिसांनी खबरदारी घेतलेली दिसते. जरा एकदा समुद्र किनारा दाखवशील पूर्ण कशा पद्धतीने गर्दी जमलेली आहे.
नक्कीच मी कॅमेरा पर्सन मंगेश सरांना सांगेल की समुद्र किनाऱ्यावरती आपण जर बघितलं तर अगदी नजर जाईल तिथपर्यंत आपल्याला गर्दी बघायला मिळत आहे. या समुद्र किनाऱ्याचा आनंद लुटण्यासाठी रोज इथे गर्दी बघायला मिळते. मात्र आज याच समुद्राकडे पाठ फिरवून सगळे आज भारतीय संघाचं स्वागत करण्यासाठी इकडे दाखल झालेले आहेत. बॅरिकेटिंग करण्यात आलेली आहे, आपण इथे बघू शकतो बॅरिकेटिंग केलेली आहे जेणेकरून उत्साही जे फॅन्स आहेत, क्रिकेट चाहते आहेत, क्रिकेट प्रेमी आहेत ते बाहेर जाऊ नये म्हणून, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून दोन्ही बाजूनी बॅरिकेटिंग जी आहे ती करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा बघायला मिळत आहे. खरं तर कालपासूनच या भागाची पाहणी करायला सुरुवात केलेली होती. प्रत्येक ठिकाणी आपल्याला बॅरिकेटिंग बघायला मिळत आहे. समुद्र किनाऱ्यावरती आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात लहान मुलं असतील, महिला असतील, तरुण मंडळी असतील, वरिष्ठ नागरिक असतील, सगळेच हा अनुभव, हा दिवस साजरा करण्यासाठी, भारतीय संघाचं स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात या समुद्र किनाऱ्यावरती बघायला मिळत आहे. आणि एकच जयघोष आपल्याला प्रत्येकाच्या मुखातून ऐकायला मिळत आहे. अगदी सकाळपासूनच या अशा वातावरणाला मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये सुरुवात झालेली आहे. नक्की 5 वाजता इथे कशा पद्धतीचं चित्र बघायला मिळणार हे बघणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. बघू शकतो की
आपण बघतोय कशा पद्धतीनं सगळे चाहते या सगळ्या वर्ल्ड चॅम्पियनची वाट बघताना पाहायला मिळतात. ही दृश्य आहेत, ज्या वेळेला दिल्लीमध्ये आगमन झालं त्यावेळेला भांगडा करताना आपले सगळे इंडियन खेळाडू पाहायला मिळाले. सूर्यकुमार यादव असेल किंवा रोहित शर्मा असेल आणि या सगळ्या दिग्गजांची वाट बघण्यासाठी हे सगळे क्रिकेट चाहते, क्रिकेटचे फॅन दुपारपासूनच रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय.